नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अर्थात पोखरा बांधवांनो, यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांना काय काय लाभ घेता येईल याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बांधवांनो, यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला वनझाडे तसेच वृक्ष लागवड अनुदान योजना. बांधवांनो, या योजनेमध्ये शेतात पडीक जमिनीवर, शेताच्या बांधावर आणि मोकळ्या जागावर वनझाडे, वृक्ष झा लागवड करणे यासाठी तुम्हाला अनुदान दिले जाते. शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्हाला बांबू लागवड, मिलिया डुबल्या डुबिया, सागवान, मोहगणी, नारळ, वड, पिंपळ, आंबा, चिंच, जांभूळ, भोकर, बेल, कडुलिंब, करंज, आपटा, आवळा, देऊळ, सिसम, पागारा, खैर, उंबर, आवळा, बिब्बा, सीताफळ, रामफळ, बोर इत्यादी झाडे लावू शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, यामध्ये वन झाडे लागवडीसाठी देखील तुम्हाला अनुदान आहे. यामध्ये याचे फायदे आहेत लाकडाचे, फळाचे उत्पन्न मिळते, माती धूप थांबते, कार्बन शोषण वाढते, पिकाला संरक्षण मिळते. तसेच या हे सर्व करण्यासाठी तुम्हाला शासकीय अनुदानाचा लाभ देखील मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, याचा तुम्हाला अर्ज करण्यासाठी व अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, आमचा पत्ता साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच सावता माळी नगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई. शेतकरी बांधवांना संपर्क क्रमांक आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. यामधील दुसरी बाब म्हणजे वैयक्तिक शेततळे व शेततळे अस्थिरीकरणासाठी अनुदान. यामध्ये शेतकरी बांधवांना शेतात पाणी साठवणुका साठ साठवणुकीसाठी शेततळे बांधण्यास व अस्तरीकरण करण्यास शासकीय अनुदान दिले जाते. यामध्ये पंधरा बाय पंधरा बाय तीन पासून ते पंधरा बाय पस्तीस बाय पस्तीस बाय तीनपर्यंत तुम्हाला हे अस्तरीकरण करता येते, तसेच शेततळे बांधता येते. यामध्ये इनलेट आउटलेट असलेले किंवा नसलेले दोन्ही प्रकारचे शेततळे योजनेत आहेत. यामध्ये यासाठी शेततळे निर्मितीसाठी तुम्हाला अनुदान दिले जाते. या या योजनेचा लाभ आहे पावसाचे पाणी साठ सिंचनासाठी वापर करता येतो, तसेच पिकासाठी वर्षभर पाणी उपलब्ध होते, तसेच मासेपालन करून उत्पन्न मिळवता येते. बांधवांनो, याचा तुम्हाला अर्ज करायचा असेल किंवा अधिक माहिती मिळवायची असेल तर तुम्ही पुन्हा एकदा शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र यांना संपर्क साधू शकतात. नंतर ह्यामध्ये तिसरा घटक आहे फळबाग लागवडसाठी अनुदान योजना. यामध्ये शेतकरी बांधवांना आपल्या शेतामध्ये फळबाग लागवडीसाठी साठी शासनाच्या माध्यमातून अनुदान दिले जाते. या घटकांतर्गत शेतकरी खा खालील पिकांची लागवड करू शकतात: आंबा, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, लिंबू, सीताफळ, आवळा, काजू, चिंच, जांभूळ, कोकम, नारळ, अंजीर, चिकू, फणस इत्यादी फळ फळझाडांची तुम्हाला लागवड करता येते. यामध्ये याचा लाभ आहे दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य व फळ उत्पादनातून सातत्यपूर्ण उत्पादन तुम्हाला मिळवता येते. तसेच शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठीही तुम्हाला शासकीय अनुदान आहे. शेतकरी बांधवांनो, चौथा घटक म्हणजे मासे पालन अनुदान योजना. या योजनेमध्ये शेतकरी बांधवांना शेतातील शेततळ्यामध्ये मासे पालन करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून अनुदान दिले जाते. अस्त्रीकरण शिवाय सह किंवा अस्त्रीकरण शिवाय मासे पालन करता येते. यामध्ये तुम्ही ओरी क्रो Oreochromis, grass carp, common carp, silver carp यासारखे मासे तुम्ही पाळू शकतात. या या योजनेचा लाभ आहे पाण्याचा दुहेरी वापर आणि शेतीसोबत मत्स्य उद्योगातून उत्पन्न वाढ. या योजनेसाठी शेतकरी बांधवांना शासकीय अनुदान उपलब्ध आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, पाचवा घटक म्हणजे ठिबक व तुषार सिंचनसाठी अनुदान योजना. यामध्ये शेतकरी बांधवांना तुषार व ठिबक सिंचन करण्यासाठी शासकीय अनुदान मिळते. यामध्ये ठिबक सिंचनासाठी ऑनलाईन, इनलाईन आणि तुषार सिंचनासाठी चल मिनी प्रणाली शेतकरी बांधव आपल्या शेतात बसवू शकतात. यामध्ये शेतकरी शेतकरी बांधवांना ऐंशी टक्के अनुदान मिळते. या योजनेचा लाभ आहे पाण्याची बचत, उत्पादनात वाढ आणि खतांचे योग्य वितरण ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही करू शकतात. यामध्ये सहावा घटक म्हणजे गांडूळ खत व नाडेफ कंपोस्ट युनिटसाठी अनुदान. यामध्ये शेतकरी बांधवांना गांडूळ खत युनिट, टाकी बांधकाम तसेच नाडेफ कंपोस्टसाठी शासकीय अनुदान दिले जाते. यात खालील बाबींसाठी अनुदान मिळते. गांडूळ खत युनिट बारा बाय चार बाय दोन फूट, टाकी बांधकाम तीन पॉईंट सहा बाय एक बाय झिरो पॉईंट पंच्याहत्तर मीटर, नाडेफ कंपोस्ट युनिट या घटकांचा तुम्हाला लाभ मिळतो. याचा लाभ आहे रासायनिक खतावर अवलंबित्व कमी होते आणि मातीची सुपीकता वाढते. यामध्ये शेतकरी बांधवांना शासनातर्फे अनुदान उपलब्ध आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, सातवा घटक म्हणजे बीज उत्पादन अनुदान योजना. यामध्ये शेतकरी बांधवांना रब्बी हंगामातील बीज उत्पादनासाठी शासनाच्या माध्यमातून अनुदान दिले जाते. यामध्ये हरभरा, ज्वारी, जवस, गहू, करडई इत्यादी बियाणांची निर्मिती शेतकरी करू शकतात. याचा लाभ म्हणजे दर्जेदार बियाणांचे उत्पादन आणि विक्रीतून अतिरिक्त उत्पन्न मिळवता येते व ह्यासाठीही शेतकरी बांधवांना अनुदान उपलब्ध आहे. आठवा घटक म्हणजे संरक्षित शेती म्हणजेच प्रोटेक्टेड कल्टिवेशन अनुदान योजना. यामध्ये आधुनिक शेतीसाठी शेडनेट हाऊस आणि हरितगृह उभारण्यासाठी अनुदान दिले जाते. येथे फळपिके व फुलपिकांची लागवड करता येते. याचा लाभ म्हणजे हवा हवामानाचा परिणाम कमी होतो व अधिक उत्पादन आणि दर्जेदार माल आपल्याला शेतीतून काढता येतो. तसेच शेतकरी बांधवांनो, हे जरी तुम्हाला करायचं असेल तर ह्यासाठी तुम्हाला अनुदान उपलब्ध आहे. नववा घटक म्हणजे रेशीम उद्योगासाठी अनुदान योजना. यामध्ये शेतकरी बांधवांना रेशीम व्यवसाय करण्यासाठी नव्वद टक्के अनुदान मिळते. तरी जे शेतकरी बांधव यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
व अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच सावतामाळी नगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई. आमचा मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. तसेच तुमचे अधिक काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा व अशा शेतीविषयक विविध माहितीसाठी व पोखराबद्दलच्या डीपमध्ये अजून माहितीसाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.